तर फ्रेंड्स, आपण आलेलो आहे ज्या क्षणाची आपण वाट बघत होतात आणि त्याच्यात एक तासाचा समुद्राचा प्रवास करून आपण आलेलो आहेत. ते आलेलो आहेत घारापुरी या ठिकाणी. घारापुरी इथं एक एलिफंटा बेट आहे आणि त्या ठिकाणी पोहोचण्यात आम्हाला वाटलं आता इथं प्रवास संपलेला आहे, पण आता इथं ज्या पद्धतीने दिसायला वाटतं इथनं चालत जावं लागतं काही की, कारण हे मार्ग पण केलाय तसा आणि ते बेट पण पुढे दिसायले. तुम्हाला मी दाखवते ते पण. हे बघा, रस्ता गेलेला आहे पाण्यामधनं आणि कसा तयार केला असेल आश्चर्य करण्याची गोष्ट आहे. आणि इथं बघा वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत. आता चांगलं ऊन पडले इथं, त्यामुळं वेगवेगळे पदार्थ आहेत खायला. आणि बघा ते स्टॉल लागलेले आहेत, काकडी, बीट, चिंचा, बोरे असं पण आहे. तर बघा समुद्रामध्ये सुद्धा ह्या वस्तू आहेत. महाराष्ट्र सागरी मंडळ तुम्हाला वरती दिसला असेल. आणि इथं आहे तिकीट काढायचे. आता इथनं मला वाटलं चालत जायचंय काही की पाच दहा मिनिटाचा रस्ता असेल, पण नाही. आता इथनं आपल्याला जायचं आहे तिकीट काढून. पंधरा रुपये तिकीट आहे. चला. Toy toy train toy train आहे इथं आणि टॉय ट्रेन आपल्याला जायचं आहे. तर माझे मिस्टर तिकीट काढत आहेत. बघा हे वेगवेगळे कॅपचे स्टॉल लागलेले आहेत आणि स्वस्त आहेत कॅप बाहेरच्या पेक्षा तर इथं. आणि बघा हे स्टॉल पण वेगवेगळे आहेत. इथं बोरं पण आहेत, चिंचा आहे. हे पण मला बघून आश्चर्य वाटलं, समुद्राच्या आतमध्ये असे पदार्थ आहेत. आणि बघा हे कॅप आहे. तर चला मी पण म्हटलं ऊन खूप आहे त्यामुळे आपण पण एक घ्यावी कॅप. आणि बघा हे तुम्हाला मी साईडचा एरिया दाखवत आहे आणि एवढं ते दिसतंय ना डोंगर, तिकडं ते बेट आहे. तर हे बघा सगळा साईडनं समुद्र आहे आणि हे मध्ये आतमध्ये बांधलंय. टॉय ट्रेन मध्ये आम्ही आता फायनली बसलेलो आहे आणि टॉय ट्रेन मध्ये मी पहिल्यांदाच बसलेले आहेत. आणि इतर त्या दुसऱ्या ट्रेन मध्ये बसले आपण जे नेहमी रेग्युलर जातो प्रवास करतो, पण हे टॉय ट्रेन मध्ये मी पहिल्यांदाच बसले आहे. छान वाटत आहे. आणि हे बघा माझे मिस्टर, त्यांचं लक्ष नव्हतं, त्यांचा चेहरा स्माईल, नुसतं तोंड काळं गार पडलंय त्यांचं. आणि बघा मग ते उन्हाने पडलंय, समुद्राची हवा आली पाण्याने. असू द्या, टॉय ट्रेन मध्ये बसून तर मला खूप छान वाटत आहे. आणि आता इथून समुद्राच्या आतमध्ये हे टॉय ट्रेन आहे, नवल करण्याची गोष्ट आहे. आता इथनं सुद्धा पुढे जायचंय आपल्याला, मग बेट येते. बघा सगळीकडनं अरबी समुद्र आहे आणि हे मधीच आहे, एकदम मध्यभागी आहे. आणि हे साईडचा एरिया आहे आणि त्याच्यामधनं हे रस्ता तयार केला आहे. खूप कमालीची गोष्ट आहे. आणि हे खूप जुना आहे, चौदा वर्षापूर्वीचा हे आहे बेट. फोटो दिसतंय तुम्हाला समोर डोंगर.
चौदा वर्षापूर्वी ही एलिफंटा बेट तेव्हाच आहे म्हणतात, चौदा वर्षापूर्वीचं. खूप वर्ष झाले, चौदाशे वर्षापूर्वी, चौदाशे चौदा नाही चौदाशे वर्षापूर्वी ही टॉय ट्रेन चाललेली आहे. साईडनं सगळा समुद्र आहेत आणि बघा वेगवेगळ्या वस्तू आहेत इथे विकायला. आपण फायनली उतरलेलो आहेत आणि खूप सारे स्टॉल लागलेले आहेत इथं, बुद्ध मूर्त्या आणि खूप वेगळे असे कॅप, गॉगल्स आणि समुद्रामध्ये वस्तू विकायला आहेत म्हणल्यावर महाग तर असणारच ना हो. आपल्याला सवय आहे ते दहा रुपयाला वस्तू सांगितली की पाच रुपयाला मागायची. आता इथं कॅप आहेत शंभर रुपये, दीडशे रुपये. आता मी मागू कितीला? तर जाऊ द्या म्हटलं, समुद्रामध्ये आहेत हे लोकांना आणायला मेहनत लागला असेल म्हणून आहे त्या प्राईजला घेतली. माझे मिस्टर पण घेत आहेत, त्यांना पण खूप ऊन लागते. मी तरी स्टॉल डोक्यावर घेतलं पण त्यांना तर उन्हाने नुसता काळा चेहरा पडलाय. आणि बघा आता आम्ही चाललेलो आहेत, हे स्टॉल लागलेले आहेत वेगवेगळे, पण आता वाटायला काहीतरी आपण पण पोटामध्ये टाकावं घ्यावं, म्हणजे जराशी चालायला एनर्जी येईल. तर बघा हे स्टॉल पण बघत बघत चालते. म्हटलं येताना वेळ भेटेल का नाही आपल्याला, पहिलंच तर उशीर झालाय. सकाळनं यायचं तर जरा तिथंच थांबलात गेट ऑफ इंडियाला. हे बघा पर्स पण किती छान आहे आणि बुद्ध मूर्त्या पण मला खूप आवडल्यात, म्हटलं जाताना घेऊया. आपण आता चाललेलो आहे एलिफंटा गुफा बघायला आणि वरती जाताना ओझं कुठे घेऊन जाऊ म्हटलं येताना बघावं. तर हे ह्यांनी आता थंडगार असा रस घेतलेला आहे. आता चला हे रस पिऊन जरा पोटाला बरं वाटेल, एनर्जी येईल आणि जे पाय चालत नव्हते ते जरा फास्ट चालतील.
काय झालं?
तर बघा आता इथं पण स्टॉल लागलेले आहेत वेगवेगळे आणि सगळीकडे आता बघा तिकडे स्टॉल आला.
काय झालं?
आता हे ग्रामपंचायत आहे घारापुरी, घारापुरी ग्रामपंचायत. यांचं तिकीट आहे चार्ज पाच रुपये. हे ग्रामपंचायतचं तिकीट स्वच्छतेसाठी आहे पाच रुपये तिकीट. चला आपण आता ते काढलेलं आहे आणि आता स्टॉल बघूया. इथं पण कॅपचे गळ्यातले भरपूर ह्या सागरी मंडळ म्हणजे म्हणजे इथं गुफा आहे ना या ठिकाणी एलिफंटा, समुद्राच्या आतमध्ये एवढे स्टॉल आहेत, आश्चर्यच करा वाटायले मला. आणि हे बघा शंख, असे शंख तर तुम्ही पाहिलेच नसतील, एवढे मोठे मोठे आणि वेगवेगळ्या कलरचे. आणि तो कधी शंखाच्या वाट्या पण बापरे, नवल करण्यासारखंच आहे. तर मिस्टर माझे तरतरा पळतेत, त्यांना पळायचे तर पळू द्या, पण हे बघायला भेटणार नाही आपल्याला अशा वस्तू. आणि वेगवेगळ्या स्टोन, मार्बलच्या स्टोन पासून पुन्हा समुद्रातल्या मोती, किती सुंदर ह्या मोत्याच्या माळा आहेत. आम्ही लहान असताना विकायला येत होता त्यावेळेसच्या मोती आहे आमच्या मम्मीकडे, ती जपून ठेवले ती ना आता मोती भेटत नाही. इथं सगळ्या मोत्यांच्या माळाच माळा आहे. तर बघा छान आहे, काय घेऊ आणि काय नको असंच झालंय. जाताना वजं कुठं घेऊन जावं म्हणून म्हटलं येताना बघावं. तरी मी बघत बघत चालले, ते म्हणते चल चल पुढी, बघायला भेटायचं नाही, उशीर होईल.
तरी पण मी काय सोडत नाही बघ बघितल्याशिवाय. मला सवयच आहे तशी. जाताना काय येताना किती उशीर होतो काय सांगतो. तर फायनली आम्ही इथं पोहोचलेलो आहेत. आणि बघा एलिफंटा बेट या ठिकाणी एलिफंटा गुह गुफा पण म्हणतात आणि बेट पण म्हणतात. पण वेगवेगळे बंदर आहेत, म्हणजे माकडं आपल्याकडं पण आहेत माकडं डोंगरावरती रामिंगच्या, तशी तिथं एलिफंटा बेटवरती सुद्धा माकडं दिसलीत.
आणि
आणि बघा किती छान आहेत माकडं. इकडं तर माकडं मला छान वाटायलेत, कारण काय बॅग वगैरे ओढत नाहीत. आणि बघा हे किती दुकान स्टॉल हे लागलेले आहेत, पण ते शांत आहेत. चला आपण बघूया, हे छान आहेत. जे आपल्या तिकडे वस्तू भेटतात त्या घ्यायच्या नाहीत, ज्या भेटतच नाही त्या अशाच वस्तू घ्यायच्या. तर चला म्हणलं जाता जाता बघू. ह्यांना वाटतंय तर जरा पुढे जावं, काही बघू नये. हो का थांबलेत कसे चल बनते. इथल्या मला बुद्ध मूर्त्या खूप आवडल्यात. आणि दुसरी गोष्ट माळा, गळ्यातल्या मोत्यांच्या माळा, पुन्हा स्टोनचे ते मार्बलचे स्टोनचे ते पण खूप छान आहेत माळा मार्बलच्या स्टोनच्या.
मगर न्यायची बाबा मगर.
तर बघा हे, आणि खूप महाग पण आहेत. विशेष म्हणजे त्या प्राईज आहेत ना, अरे बापरे. आपल्या तिकडले की आले की म्हणतात नको बाबा एवढं महागाचं घ्यायला. पण हे समुद्रामध्ये आहेत हो का, हे मार्बलचे स्टोन किती सुंदर आहेत. हे मार्बलच्या स्टोनचे सगळे वस्तू आहेत. मार्बल स्टोन हे समुद्रामध्ये आहेत. मी यांना विचारलं सुद्धा एवढं महाग का आहे, एवढ्या का प्राईज आहेत, तर ते म्हणले हे समुद्रातून आम्ही शोधून काढलेलं आहे. तर बघा एलिफंटा ते हत्ती पण आहे तिथं, वेगवेगळ्या समुद्रातल्या लाकडांच्या वस्तू आहेत, स्टोन स्टोन आहेत. आता आपण भारतीय पुरातत्व सर्वेक्षण मुंबई मंडळ या ठिकाणी आलेलो आहेत, एलिफंटा गुफा. आणि फायनली आता हे आलेलं आहे, वस्तूंचं संपलेलं आहे. तर आपण आता चालूया, बघूया काय आहे नेमकं, कसल्या गुफा आहेत समुद्राच्या आतमध्ये. आणि हे चौदाशे वर्षापूर्वीच्या गुफा आहेत, त्यावेळेला बनवलेल्या आहेत. म्हणजे किती वर्ष झालं बघा चौदाशे म्हटल्यानंतर. तर बघा हे सगळं बेट आहे साईडनंच, पूर्ण समुद्र आहे आणि या समुद्राच्या एकदम मध्यभागी आहे. तर नक्की तुम्ही पण इथे या. आणि हे गेले तिकीट काढण्यासाठी. आणि इथं तिकीट आहे आपल्याला महाराष्ट्रीयन माणसासाठी चाळीस रुपये आणि परदेशी लोकांसाठी सहाशे रुपये. तर वरती लिहिलेलं आहे परदेशी लोकांसाठी सहाशे रुपये, म्हणजे जसं की फॉरेनर फॉरेनर लोक पण भरपूर आलेले आहेत परदेशी बघायला, आणि ते पण बघतात. आपण पण आलात, आपले तरी चाळीस टक्के लोक आहेत, साठ टक्के लोक ते आलेले आहेत परदेशी. तर चला आपण पहिल्या गुफेकडे आलेलो आहेत. तर इथं पहिली गुफा दिसते आहे. आणि खरंच कसं पोखरलं असेल डोंगरामध्ये, आणि ती पण समुद्राच्या आतमध्ये. आपल्या तिकडं बी बऱ्याच ठिकाणी आहेत गुफा, पण अशा नाहीत. आणि इथं फक्त बुद्ध मूर्त्या. तर फ्रेंड्स बघा तुम्ही, आपण आलेलो आहे इथं लेण्यांपाशी. आणि बघा हे पर्यटक फ कसे फोटो काढतात आणि ही चिमुकली कशी मम्मीला गप्पा मारती तिच्या. आणि बघा हे आहे पहिली लेणी. तर हे कसं आहे मी तुम्हाला सगळा साईडचा एरिया दाखवते. खूप जंगल आहे आणि खूप डोंगरावरती आहे, झाडी पण भरपूर आहे इथं. आणि ही पहिली गुफा आहे. आणि बघा इथं हे मूर्ती कट केलेले आहेत. तर मी ऐकून होते याच्या या मूर्त्यांवरती <clears throat> आक्रमण केले होते आणि तेव्हा ही काटछाट केलेले आहेत. नटराज शिव याची हे मूर्ती आहे, तर त्याविषयी इथं पूर्ण माहिती आहे. तर बघा ही काटछाट केलेलं कसं आहे, <coughs> खूप दम भरलेला आहे आणि त्यामुळं असं होतंय, कारण खूप चालून आलेलं आहे. आणि बघा हे याचे जी खांब आहे, हे जी त्रिमूर्ती आहे ही कर्नाटकच्या राजाने बांधलेली आहे. तर बघा ही खूपच छान आणि बघण्यासारखं स्थळ आहे, तुम्ही नक्की भेट द्या. इथे इतका अंधार आहे ना, आम्हाला अगोदर माहिती नव्हतं, आम्ही काय पहिल्यांदाच आलेलो आहेत. तर बघा इथं बॅटरी घेऊन फिरावं लागतं, उजेड पाहिजे. काही ठिकाणी आहे उजेड, काही गुफा आहेत आतमध्ये त्या ठिकाणी. हो काही गंगाधर मूर्ती, प्रत्येक मूर्तीचं नाव आहे, प्रत्येक मूर्तीची माहिती आहे. आणि जे फॉरेनर लोक आहेत त्यांना इथं, हो काही फॉरेनरच आहेत, तर ते इथं पैसे देऊन ह्यांना ह्या मूर्त्यांविषयी माहिती सांगतात. आणि प्रत्येक पाटीवरती इंग्लिशमधून लिहिलेलं आहे, मराठीमधून आहे. बघा कशी स्माईल देतात हे, आणि माझ्याकडे पण बघितले त्यांनी. तर तो का ते जी व्यक्ती आहे ती त्यांना पूर्ण माहिती सांगत आहे. तर बघा अशा पद्धतीने भरपूर पर्यटक आलेले आहे, परदेशातले पण पर्यटक आहेत. आणि हे मूर्त्या भरपूर प्रमाणात काटछाट पण केलेल्या आहेत. तर बघा खूप आवडीने हे लोक बघायला आलेले आहेत. तर भरपूर अफाट संख्या आहे. आणि आपली चाळीस टक्के संख्या भारतीयांची असली तर परदेशातल्या लोकांची साठ टक्के संख्या आहे इथं बघण्यासाठी. एलिफंटा बेट खरंच खूप छान आहे बघण्यासारखा. आणि ह्याचा पूर्ण प्रवास समुद्रातून करावा लागतो आणि एकदम अरबी समुद्राच्या मध्यभागी आहे हे बघा शिवलिंग. खूप छान आहे शिवलिंग आणि मन प्रसन्न होण्यासारखं शिवलिंगची मूर्ती आहे ही. तर बघा इथे लिहिलेलं आहे मूर्त्यांचे नावं, ते पण मी तुम्हाला प्रत्येक दाखवणार आहे.
आणि इथं येऊन खूप प्रसन्न वाटत आहे. तर बघा, छान आहे पर्यटन स्थळ. तर बघा, मला वाटलं पण नव्हतं की आम्ही इथं मध्ये आल्यावर असं असेल. ही गुफा आहे, डोंगरामध्ये कशी पोखरली असेल, ती पण चौदाशे वर्षापूर्वी, चौदाशे वर्षापूर्वीच्या ह्या लेण्या आहेत. हे बघा विहीर, ही विहीर पण तेव्हाचीच आहे. पाणी बघा किती फुल भरलेलं आहे. पूर्ण गुफा आहे. आणि हे बघा इकडं पण भरपूर मंदिर हे आहेत. आणि हे बघा प्रत्येक मूर्ती कोरीव आहे आणि खूप छान आहे आणि खूप छान पण दिसायला आहेत. आणि अशा लेण्या आहेत औरंगाबादला, पण हे अशा नाहीत, हे वेगळंच आहे. भारतात अशा कुठं भेटणार नाहीत मला तर वाटतं. खूप छान आहे बघा, इथं पण सगळा अंधार झालेला आहे. ठिकाणी बघा सात शैल्यकृती लेणी आहेत. आणि चला आता आम्ही चाललेलो आहे पुढची लेणी बघायला. खूप थकलेला आहे, दम भरलाय. आणि इथं पाण्याची सोय नाही, फक्त एका ठिकाणीच आहे. इकडे शेवटी पलीकडे तलाव आहे आणि काही गार्डन आहे. तर चला आपल्याकडे तेवढा वेळ नाही बघायला, आपण पुढच्या लेणीकडे जाऊया. तर बघा हे माकडं, जी प्रत्येक ठिकाणी माकडं आहेत, प्रत्येक ठिकाणी अख्ख्या डोंगरावरती माकडं आहेत. तर बघा चेहरा खूप काळवंडलेला आहे. हे माकडं खेळतेत बसतेत, पण माणसांना कुठल्याही काही करत नाहीयेत. खूप छान आहे. पोर्तुगीज लोक जेव्हा घारापुरी बंदरावरती आले होते तेव्हा त्यांना हत्ती दिसला होता आणि त्यामुळे ते हत्तीला बघून म्हणले एलिफंटा एलिफंटा, आणि त्यामुळं या गुफेला एलिफंटा हे नाव पडलं त्या वेळेपासून. आणि पहिले याला घारापुरी लेणी म्हणायचे, पण ते पोर्तुगीज लोकांनी ज्या वेळेला एलिफंटा एलिफंटा असे नाव घेतले तेव्हापासून याला एलिफंटा नाव पडले. आणि हे बघा माकडं कसे वा बघत बसलेले होते. आणि बघा हे लेण्या खूप छान आहेत आणि कोरीव काम पण त्यांचं चौदाशे वर्षापूर्वीचं आहे, म्हणजे खूप जुनं आहे हे, तरी याला काही झालेलं नाही आहे तसं आहे. तर हे बघा शिवलिंगावरती बसून हे सेल्फी काढायला चालू आहे. आणि हे बघा इकडं वाट बघतायत माझी. आणि हे प्रत्येक ठिकाणी काटछाट केलेलं आहे. हे त्रिमूर्ती आहे आणि ह्याची माहिती तुम्हाला सांगितली की हे कर्नाटकच्या एका राजाने हे केलेले आहे याचं बांधकाम. तर बघा हे खूप वर्षापूर्वीचं बांधकाम आहे आणि जशास तसं आहे. काहीतरी झालं होतं त्यामुळे हे काटछाटी झालेले आहे. तुम्हालाही माहित असेल, कोणाला माहिती असलं तर नक्की सांगा. आणि जेवढी माहिती आहे तेवढी सांगितलेली आहे. आणि प्रत्येक ठिकाणी अशी पाटी लावलेली आहे. ही शिव पार्वतीची मूर्ती आहे.
आणि हे तुम्ही नक्की बघायला या. एवढं बघा, हे शिवलिंग तिसरं आहे. तिथं तीन शिवलिंगे आहेत आणि खूप छान आहेत, खूप मोठे आहेत. असे शिवलिंग कुठंच तुम्हाला बघायला भेटणार नाही, ते फक्त एलिफंटा बेट मुंबई या ठिकाणीच तुम्हाला बघायला भेटते. आणि हे बघा, इथं गुफा आहे आणि ती पण बघावं म्हटलं आतमध्ये काय आहे, तर आतमध्ये पाणी आहे, म्हणजे विहीर आहे आणि ती पण अशी खोदलेली आहे.
पाणी आहे.
शक्यतो कोणी जात नाही तिकडं, पण मी म्हणलं चला बघूया काय आहे ते. तर हे पण कोरलेलीच आहे. मग बघा खूप ऊन आहे, भरपूर ऊन आहे, त्यामुळं स्टॉल डोक्यावरती घेतलेला आहे उन्हापासून बचाव करण्यासाठी. आणि कॅब घेतली पण प्रत्येक वेळेला पूर्ण जास्त हे होत नाही. आणि हे बघा पर्यटन आलेले प्रत्येक पाटी वाचरायचे म्हणले की वेळ जातो, त्यामुळं आम्ही काही एवढं वाचत नाही. मेन मेन फोटो घेतले, वाचलं आणि चला म्हटलं पुढे जाऊ, कारण आपल्याला अजून वापस जायचंय. तर बघा हे <clears throat> लेण्या आतमध्ये भिंतीवरती कोरलेलं हे बारीक व्यवस्थित नीट बघितलं तर दिसतंय हे, आणि छान आहे, रेखीव काम चांगलं केलेलं आहे आणि खूप वर्षापूर्वीचं असल्यामुळं. तर बघा फायनली आपण चाललेलो आहे तोफ आहे त्या ठिकाणी.
चल
आता लेण्या संपलेल्या आहेत, आता वरती आपल्याला तोफ बघायला जाते आणि खूप अवघड रस्ता आहे, डोंगर आहे वर आणि टेकडीचा रस्ता आहे, त्यामुळं पाय घसरू शकते, सटकू शकते, पलीकडे पडू पडू शकते माणूस.
वा डोंगर डोंगराचा दिस घारापुरी लेणी.
आणि पूर्ण साईडचा एरिया अरबी समुद्राचा आहे आणि पाय जी सटकला तर गेलंच म्हणायचं जीवनातून.
चल
असा रस्ता आहे हो का, ह्याच्या साईडलाच तुम्हाला दिसत असेल पाणी ते.
आत्ता आपण घारापुरी लेणीवरती आहोत, एलिफंटा बेटावरती आहोत.
तर बघा धरून धरून चालायचं, व्यवस्थित चालायचं तर माणसाने यावं.
खाली सगळ्या गुफा बघितल्या
आणि इथं सगळ्या सोयी आहेत, म्हातारे माणसं ही त्यासाठी त्यांच्यासाठी ते
आपण चाललोय त्यावर कोणकोणते आहे त्या तो
तर बघा फ्रेंड्स,
लाकडाचे जे यावरती जाताना कधी तुमचा पाय सटकेल किंवा घसरल सांगता येत नाही, खूप अवघड रस्ता आहे वरती. आणि हे बघा तोफ आलेला आहे आपला पहिला, आणि पूर्ण लोखंडाचा तोफ आहे आणि खूप मोठा आहे.
तो
तर बघा हा तोफ फक्त तुम्हाला अरबी समुद्रातच बघायला भेटेल आणि ते पण कुठेच नसेल माझ्यामध्ये तर भारतात एवढा मोठा तोफ मी बघितले त्याच्यामध्ये पण तोफ आधी कुठं प्रतापगड या ठिकाणी असे गडावरती, पण असा तोफ कुठंच नाही. हा फक्त एलिफंटा बेट मुंबई या ठिकाणीच बघायला भेटेल. आणि खाली गुफा आहे आणि बघा पूर्ण समुद्र आहे साईडनं.
तोफ कशासाठी गेला असेल खाली बघा, हो अडकल पाय.
आणि पहिल्या जी आहे तोफ त्या ठिकाणाहून तुम्हाला गेल्यावर पहिल्या तोफावरून अरबी समुद्र सर्व ठिकाणी दिसतो बघायला, म्हणजे चारी कोपऱ्याने पूर्ण समुद्र दिसेल तुम्हाला.
आणि पूर्ण आपण मध्यभागी दिसताल. आणि तोफ बघा पूर्ण लोखंडाचा आहे. याच्यावरती हा मुलगा वरती चढून झोपायला आहे आणि सहज दोन माणसं झोपू शकतात, तेवढा मोठा आहे आणि एवढी मोठी जागा आहे. आणि मला मी तिथं बसले होते थोड्या वेळ साईडला, ते आहे लोखंड त्यावरती. तर हा मुलगा बघा झोपला यावरती. खूप मोठा तोफ आहे, अशी तोफ भेटणार नाही. आणि बघा हा आपण चाललेलो आहेत आता दुसऱ्या तोफकडे. तर दुसरा तोफ पण इकडंच आहे. आणि हे कशासाठी तोफ आहे, तर समुद्रातून कोणी हल्ला केला तर त्याचा हल्ला परतून आपण लावण्यासाठी याची निर्मिती केली आहे, तोफांची निर्मिती. आणि खूप अवघड रस्ता आहे, वरी पाय घसरतय. आणि हो का इकडं पलीकड जी सटकला पाय तर बाबा गेलं, एवढा असला अवघड रस्ता आहे. आणि माझे तर सारखे पाय लचकते, तरी सुद्धा मी धाडस केलंय वरती येण्याचं. का तर बाबा नंतर येणं होणार नाही, ते कधी पण येतील पण मी येऊ शकणार नाहीये. तर माझ्या आत्ताच हे आलाय. आणि फायनली बघा आपण आलेला आहे दुसऱ्या तोफकडे. आणि तोफ पण बघा किती मोठा आहे हा पण. आणि खरंच पूर्ण लोखंडाचा आहे बाबा. तुम्ही आत्तापर्यंत बघितले असतील पण असा बघायला भेटणार. नक्की तुम्ही या भेट द्या या ठिकाणी. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. आणि बघा इथं सुद्धा एवढ्यावरती त्यांनी बा बाकडे आणून ठेवलेले आहेत बसायची. कशी सोय केली असेल. कुठं आहे ते काय म्हणतात गेट ऑफ इंडिया, आणि तिथनं समुद्रातून सामान आणावं लागतं. मग बघा यांनी कसं आणलं असेल. आणि की अवघड आहे, झांजेमधूनच यावं लागतं. आणि नंतर ते टॉय ट्रेन आहे, ह्यांनी कसं आणलं असेल. आणि हे बघा आता फिरून झालंय, म्हटलं थोडं बसावं निवांत, कारण पाय एवढे दुखायलेत, एवढे जाम झालेत. आम्ही आलातच काल पुण्यावरून आणि आलात की डायरेक्ट ह्या ठिकाणीच बघायला आलात. आम्हाला माहीत नव्हतं एवढं चालायचं असतं, एवढं वरती असेल तर ऐकून होतात. चला बघायची इच्छा पण पूर्ण झाली. पाय दुकाना का तिकडं तुकडं पडना पायाचे, चालून चालून पण बघायची हाऊस पूर्ण झाली. नवऱ्याला माझ्या सारखं घड्याळ बघायची सवय आहे, घड्याळ बघत आहे चल म्हणते. आता आम्ही फायनली टॉय ट्रेनमध्ये परत चाललेलो आहे. आणि जे जाताना तिकीट काढलं तेच वापस येताना पण दुसरं तिकीट काढायची गरज नाही आहे. झांजेमध्ये पण तीच सिस्टीम आहे. आणि ते बघा आपण तिकडं गेलो होतो एलिफंटा गुफेवरती, त्या डोंगरावरती ती गुफा आहे आणि समुद्र पार खाली गेलेला आहे, लाल झालेला आहे. तुम्ही बघा आता रात्रीचे सहा वाजून गेलेले आहेत आणि समुद्र बघा कुठं दिसत आहे, सूर्य पूर्ण बुडायलाय पाण्यात. आपल्याला उशीर झालाय. आणि या इथं जी वरती गुफेवरती राहायचं म्हटलं ना, खूप महागडा एरिया आहे. पाच एका व्यक्तीला हॉटेलवरती पाच हजार रुपये भाडं आहे, पाच दहा हजार. आणि खायचे वेगळेच चार्जेस. खूप महागाई आहे समुद्रात असल्यामुळं. तर बघा आपण म्हटलं नको थोड्यासाठी पटपट पाय घेतलं पण पूर्ण बघितलं, पण वस्तू थोड्या घेणं झालं नाही, कमी घेतल्या. तर जाऊ द्या, काय हरकत नाही, वस्तू कुठेही भेटतात पण बघायला भेटणार नाही. चला आपण आता नंतर झांजेमध्ये बसून चालला. खूप थंडगार हवा लागायली आणि हे पर्यटक बघा सगळे दमलेले नाही आहेत, तिकडं जाऊन आले तरी फोटो काढणं सेल्फी काढणं चालू आहे. आणि हे समुद्र पक्षी पण उडत आहेत आणि हे झांज बघा किती सुंदर आहे. जाताना पण मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट दाखवलेली, part one, part two, part three, four असे व्हिडिओ बनवलेले आहेत, कारण एकदम एवढा होणार नाही.
तर जसं जमेल तसं व्हिडिओ काढलेला आहे चॅनेलच्या नावाप्रमाणे. तर बघा, खूप छान ताज हॉटेल दिसायले रात्रीचं आणि गेट ऑफ इंडिया पण मी तुम्हाला दिवसा पण दाखवलंय, रात्री पण.
आणि हे बघा हवा खूप सुटली, नुसती थंडगार हवा आहे आणि थंडी पण वाजायलेली आहे, थंडीचे दिवस पण आहेत.
चला आता खूप पाय दुखायलेत, तर चला आता फ्रेंड सगळ्यांना बाय बाय.